नमस्कार मित्रांनो, सेवा अकॅडमीमध्ये मी विनोद पवार आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेची भरती आलेली आहे आणि एकूण जे आहेत 1773 जागा आहेत टोटल. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं अर्ज 12 ऑगस्ट 2025 पासून ते 2 सप्टेंबर 2025 पर्यंत तुम्ही करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आणि खूप सोपं पद आणि जिथं कॉम्पिटिशन कमी राहतं आणि विशेष म्हणजे 10वीवरती भरलं जातं त्या पदाविषयी आपण माहिती आज बघणार आहोत. ते म्हणजे अग्निशमन. अग्निशमन सेवा घटक याच्यामध्ये जे काही भरती आहे त्याविषयी आपण बघतो की यंत्रचालक एकूण 207 पद आहेत आणि फायरमन यांचे 381 पद आहेत. आता थोडक्यात मी सांगतो की याचा पगार किती असेल. जो यंत्रचालक आहे म्हणजे चालक यंत्रचालक अग्निशमन सेवा याचं जे काही बेसिक आहे ना तुमचं 22,000, 22 दोन्ही 44,000 तुम्हाला इन हँड सॅलरी भेटेल. आणि हे जे काही आहे फायरमॅन याचं 18 दोन्ही 36,000 तुम्हाला इन हँड सॅलरी भेटेल. म्हणजे 36,000 इथे महिना हे पगार देणार आणि 10वी बेसवरती ही परीक्षा आहे, भरती आहे. काय आहे सविस्तर माहिती बघूयात. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला पुढे काही बघायची गरज नाही राहणार. एवढी सर्व माहिती, संपूर्ण परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षा कशी आहे या सर्व विषयाची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की यासारखे भरपूर साऱ्या महत्त्वाच्या आपण अपडेट देत असतो, नवीन नवीन भरती विषयी माहिती देत असतो. त्यामुळं नोटिफिकेशन ऑन केलं तर तुम्हाला ती लगेच मिळून जाईल. आता पहिल्यांदा जे काही आहे, आपण आता जे काही पद भरलेलं होतं तर काय आहे की चालक यंत्रचालक 207 पद आहेत आणि 381 फायरमॅनची आहे. ओके, आता चालक यंत्रचालक यांचे जे काही पद आहेत ते आपण बघितलं की किती आहेत, 200 यंत्रचालकचे 207च आहेत ना, एकदा कन्फर्म करून, हां यंत्रचालकचे 207 पद आहेत, बरोबर आहे. तर याचे 207 पद आहेत, याच्यासाठी काय आहे की तुम्ही SSC म्हणजे 10वी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे, उच्च माध्यमिक नाहीये, म्हणजे 10वी तुम्ही उत्तीर्ण पाहिजे. त्याच्यानंतर राष्ट्र किंवा राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र असतं बघा, त्याचं महाराष्ट्र शासन याचं अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण करणं गरजेचं आहे. हे एक पाठ्यक्रम असतो, तो पूर्ण केला तर तुम्ही त्याला एलिजिबल होता. आणि कोणी आतापर्यंत करून घेतला नसेल ना त्यांनी करून घ्या. याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवतो की जे काही छोटे छोटे असे कोर्सेस आहेत ते केलं ना तर तुम्हाला बिनधास्त जिथं कॉम्पिटिशन पण कमी होत असतं आणि नोकरी पण लगेच मिळून जाते. अशी एक स्पेशल व्हिडिओ मी बनवेल, काही 2-4 दिवसात आपल्या चॅनलवर अपलोड होईल, त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. ओके, आता वैध जड वाहन चालवण्याचा परवाना तुम्हाला आवश्यक आहे. म्हणजे चालक हे पद आहे त्याच्यासाठी तुम्हाला जड वाहन हेवीचं तुम्हाला लायसन असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जड वाहन चालक म्हणून 3 वर्ष काम केल्याचा अनुभव आवश्यक आहे. आता बघा की हे तुम्ही परवाना घेतल्याच्या नंतरचा हे अनुभव गरजेचा आहे. तुम्ही आधी गाडी चालवत होता तरी आणि त्याच्यानंतर लायसन काढलं तर असं नाही चालत आहे. तुम्ही लायसन चालू काढल्याच्या नंतर 3 वर्षाचा तुम्हाला अनुभव असेल तर तुम्ही पात्र आहेत. आता शारीरिक तुम्हाला जे काही आहे उंची 165 सेंटीमीटर आणि महिलांसाठी 157 सेंटीमीटर, छाती किमान 81 आणि फुगून ती 5 सेंटीमीटर फुगली पाहिजे, ती म्हणजे 86. ओके, वजन पुरुषांसाठी 50 किलो आणि महिलांसाठी किमान 45 किलो तुमचं वजन असणं गरजेचं आहे. आता पुढे हे झालं यंत्रचालक विषयी, एवढंच आहे. आता दुसरं जे काही पद आहे ते काय आहे, फायरमन. याला थोडा कमी पगार आहे, म्हणजे 36,000 पगार आहे, परंतु 10वी वरती खूप चांगलं पद आहे. ठीक आहे. हां, फायरमन इथं याला पण काय आहे की तुमची SSC असणं गरजेचं आहे. SSC म्हणजे काय, 10वी मित्रांनो, म्हणजे 10वी तुमची असणं गरजेचं आहे, 10वी पास तुम्ही असायला पाहिजे. आणि राष्ट्रीय किंवा राज्याचं अग्निशमन प्रशिक्षण केंद्राचा जो 6 महिन्याचा कालावधीचा जो काही पाठ्यक्रम असतो तो तुम्ही पूर्ण करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला आता सांगितलं की तो पाठ्यक्रमासाठी कुठले महाविद्यालय आहेत ही सविस्तर माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर तुमचं सिलेक्शन होईल. ठीक आहे, ज्यांनी केलं नसेल तर त्यांना करून घ्या याच्यासाठी, आणि ज्यांनी केलेलं आहे तर त्यांनी बिनधास्त अप्लाय करा. त्याच्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. आता त्याला चालक म्हणजे लायसन पाहिजे होतं, याला लायसनची गरज नाही आहे. आता छाती तुमची उंची 165 पाहिजेत आणि महिलांना 157, छाती 81 सेंटीमीटर पाहिजे आणि फुगून ती 5 सेंटीमीटर फुगली पाहिजेत, म्हणजे 86 झाले पाहिजेत. वजन किमान तुमचं 50 किलो वजन असणं गरजेचं आहे आणि महिलांसाठी 45 किलो. ठीक आहे, दृष्टी चांगली असणे पाहिजे, 6x6. Okay, आणि अग्निशमन सेवेतील प्रशासकीय ऑपरेशनल कामासाठी उमेदवार हा निरोगी व सुदृढ शारीरिक यष्टी असावी, म्हणजे तुमची ठीकठाक तब्येत असावी असं त्याला यायला असं थोडक्यात म्हणायचं आहे. आता यंत्रचालक यांची आपण तर बघूनच घेतलेलं आहे. ठीक आहे, हां, आता पुढे काय आहे की हे झालं फायरमन. आता पुढे की ही परीक्षा म्हणजे शारीरिक पात्रता आपण बघून घेतली, परत आले तर बघून घेऊयात. 165 तुमची अन्वयी उंची पाहिजे हे लक्षात घ्या, आणि छाती 81 आणि 5 सेंटीमीटर ही फुगवणे आवश्यक होतं, मी हे आधीच सांगून दिलं. वजन किमान 50 किलोग्राम आणि 6x6 दृष्टी आणि शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या धष्टपुष्ट असावा थोडक्यात. ओके. आणि उंची महिलांसाठी 57 आणि छातीचा काही लागू नाहीये, वजन 46. ओके, आता एक मिनिट, हां, इथे वजन किती 45 म्हटलेलं आहे आणि इथे 47. पण लक्षात घ्या, हे जे काय आहे हे चुकीचं आहे. हे आपल्याला कुठं फायनली इथे या परिशिष्टानुसार हे 45 किलोग्राम तुमचं म्हणजे महिलेचं असणं गरजेचं आहे. यांचे ते ऑथेंटिकेट सोर्स आहे, बरोबर आहे. हे इथं बाय मिस्टेक झालेली असावी. ठीक आहे, म्हणजे तुम्ही 45, थोडक्यात मला काय सांगायचं, तुम्ही 45 किलो वजन जरी असलं तरी तुम्ही कस्टमर केअर त्यांच्या सर्व्हिस सेंटरला कॉल करा आणि हा रेफरन्स द्या, याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा तुम्ही. हां, तुमच्या परिशिष्टमध्ये हे दिलेले आहे म्हणावं. तर म्हणजे 45 किलोग्राम तुमचं वजन जरी असलं तरी महिलाही हे करू शकतात. यासाठी मी पुन्हा सांगतो, हे याचा स्क्रीनशॉट घ्या आणि हे पाठवा. वाटल्यास माझा व्हिडिओ पाठवला तरी चालेल. ठीक आहे, आता पुढे परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे? दोन टप्प्यामध्ये परीक्षा राहणार आहे. पहिला टप्पा लेखी परीक्षेचा, त्याला 100 गुण आहेत, 100 गुणाची लेखी आणि शारीरिक चाचणी ही 100 गुणाची. हे संपूर्ण माहिती बघणार आहोत आपण. लेखीमध्ये पहिल्यांदा आता लेखी म्हटलं तर लेखी परीक्षेचं आपण बघूया स्वरूप काय आहे, बरोबर आहे. लेखी परीक्षेचं काय आहे की लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला तांत्रिक किंवा सामान्य संदर्भात यांना 100 गुण असेल आणि लेखी परीक्षेसाठी उमेदवार हा सेवा भरती, शैक्षणिक पात्रता, तांत्रिक अर्हता व शारीरिक क्षमता असणे आवश्यक आहे. ठीक आहे, म्हणजे हे झाल्याचे लेखी झाल्याच्या नंतरच तुमची हे बाकीचं चेक केलं जाईल. ओके, आणि तुम्हाला काय आहे की तुमचे पद आता किती येतो, तर आपण 200 काहीतरी होते, 300 धरूयात, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 200 धरूयात, म्हणजे तुम्ही 300ला ते काढून घ्या, त्याच्या 5 पट म्हणजे गुणिले 5 करा, जेवढे पद आहेत ना त्याला गुणिले 5 करा, बरोबर आहे. मग 5 दोन्ही 10 म्हणजे 1000 लोकांना तुम्हाला हे बोलवण्यात जाणार आहे. आणि जिथं 300 होते, 300 काहीतरी होते XYZ, तुम्ही एक्झॅक्ट काढून घ्या, 300 असेल तर म्हणजे 1500 लोकांना, लक्षात आलं ना, त्याच्या 5 पट. आणि हे मिनिमम सांगितलं, 7 पट पण बोलू शकतात, 7 दोन्ही 14, याला मग 1400 होऊ शकतात. आणि त्याला जे काही असेल ते पद म्हणजे गुणिले तुम्ही माहीतच आहे, गुणिले 7 करून घ्या, तेवढे उमेदवारांना तुम्हाला बोलवण्यात येईल. लेखी परीक्षेसाठी विहित केलेली किमान गुण प्राप्त करणारे उमेदवार शारीरिक चाचणीसाठी पात्र ठरतील. आता लेखी परीक्षा काय आहे? लेखी परीक्षा तुम्ही जर पास झाला ही 100 गुणाची तरच तुमची शारीरिक क्षमता चाचणी घेण्यात येणार आहे. त्याच्यासाठी लेखी परीक्षा पास होणं गरजेचं आहे. आणि लेखी परीक्षेच्या सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे नोट्स आपल्या सेवा अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवरती आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही लिंक सांगितलेले आहेत, जे पुस्तकं सांगितलेले आहेत ते तुम्ही पुस्तकं वापरू शकता. आणि त्याचबरोबर आपल्या सेवा अकॅडमीच्या जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावरती निःशुल्क तुम्हाला नोट्स भेटून जातील, तुम्ही त्या रेफर करू शकता. तुम्हाला पोस्ट होल्ड करताना, सिलेक्शन होताना सेवा अकॅडमीला बघायचं आहे. म्हणून सेवा अकॅडमीने निशुल्क नोट्स उपलब्ध करून दिलेले आहेत, तुम्ही टेलिग्राम चॅनल बघून घ्या. ठीक आहे. आता तोंडी किंवा प्रात्यक्षिक परीक्षा याचं स्वरूप काय असणार आहे हे थोडक्यात सांगतो. 100 गुणाची ही असणार आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये रासायनिक अग्निशमके याचा प्रकार म्हणजे बघा, तुम्हाला जे काही वेगवेगळे अग्निशमन करण्यासाठी जे काही अग्निशमके वापरतात त्याचे प्रकार, उपयोग, देखभाल आणि निगा यावर जे प्रश्न असणार आहे याच्या नोट्स आपण उपलब्ध करून देऊ. त्याच्यानंतर सीड्या, त्याचे प्रकार, देखभाल आणि निगा असेल. होज पाईप प्रकार, उपयोग, देखभाल आणि निगा, फोम व होम साधने, त्याच्यानंतर हायड्रंट व hose fitting, pump, water relay, गाठी, शोषण उपकरणे आणि कवायती क्षमता, शोषण उपकरणाची साहित्याचे नावे व त्याचा वापर, बाकीचे सगळ्याचे प्रकार, उपयोग, देखभाल आणि निगा आहे. आणि कवायती क्षमता म्हणजे आज्ञापालन व सहकार्याबरोबर कवायत करण्याची क्षमता यामध्ये तपासली जाणार आहे. असे टोटल 100 गुण आहेत, बरोबर आहे. आता ही तोंडी परीक्षा याचं कॉन्स्टिट्यूशन कसं राहणार आहे, ओके. लेखी परीक्षा जे काही आहे ती 100 गुणाची ती कशी राहणार आहे, त्याच्यानंतर तोंडी परीक्षा किंवा शारीरिक क्षमता चाचणी ते बी आपण सांगणार आहोत. बघा, लेखी परीक्षेला मी म्हटलं की 100 गुण आहेत तुम्हाला, बरोबर आहे. 100 गुण, 2 तासाचा वेळ राहणार आहे तुम्हाला, ठीक आहे. 100 गुणमध्ये प्रथम उपचारावरती लेखी परीक्षा होईल, त्याच्यावरती काय प्रश्न असू शकतात. प्रथम उपचारात पेटीतील साहित्य, भाजणे, अस्थिभंग होणे, घुसमटणे, रक्तस्राव, जखमा यावर करावयाच्या प्रथम उपचाराची माहिती देणे, या संदर्भात तुम्हाला प्रश्न राहणार आहेत. त्याच्यानंतर वॉशरूम कार्यपद्धती म्हणजे वॉशरूममध्ये ठेवल्या जाणाऱ्या रेकॉर्डची माहिती, त्यासाठी वापरले जाणारे कार्यपद्धती, नमुने, काल्पनिक संदेशावर वॉशरूमच्या रेकॉर्डमध्ये नोंद घेणे व अग्निशमन व ड्रायव्हर पदाच्या कर्तव्यासंबंधित माहिती असणे, कर्तव्य पार पाडत असताना कराव्या लागणाऱ्या कामाबद्दल तपशील आणि ड्रायव्हर ऑपरेटर पदाची कर्तव्ये, बरोबर आहे. आता शिस्तपालन व कर्तव्यपालन यामध्ये शिस्तीचे कर्तव्यपालन पालन, अग्निशमन विभागातील महत्त्व, का शिस्तपालन महत्त्वाचं आहे, त्यांचे पालन न झाल्यास होणारे परिणाम, काय कारवाई होऊ शकते, कर्तव्य म्हणजे पालन न झाल्यामुळे आठवणीत राहिलेल्या एखाद्या प्रसंगाचे वर्णन या संदर्भात ही लेखी परीक्षा राहणार आहे. ही झाली लेखी परीक्षा. आता शैक्षणिक अर्हता आपण बघूनच घेतलेली आहे. आता पुढे बघूयात की लेखी परीक्षेचं आपण स्वरूप बघून गेलो. आणि मित्रांनो लक्षात घ्या, ही 100 गुणाची लेखी परीक्षा आहे ना, बघा याला किती असणार आहेत तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता करत बसायचं नाहीये, खूप सोपा सिलेबस आहे. याच्या सविस्तर नोट्स आपण देणार आहोत. याला 25 मार्क असतील, याला 25 मार्क असतील, याला 25 आणि याला 25, म्हणजे अशी 100 गुणाची तुमची लेखी परीक्षा होणार आहे. ठीक आहे. काही नवीन चेंजेस झाले तर अपडेटसाठी तुम्ही सेवा अकॅडमीचं टेलिग्राम चॅनलला म्हणजे जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला अपडेट मिळून जाईल. आणि हो, व्हिडिओसाठी नोट्स उपलब्ध झाल्या तर आपण सेवा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सांगत असतो, त्यासाठी हे पण सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि हो, लक्षात घ्या, दिल्याने वाढत जातं, म्हणून लोक आपल्या मित्रांचाही फायदा करून द्या, मित्रांसोबतही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ठीक आहे. आता त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं की मैदानी चाचणी म्हणजे शारीरिक क्षमता चाचणी ही 100 गुणाची आहे. 100 गुण कसे आहेत हे पुरुष आणि महिलासाठी दोघांनाही सांगतो बरं का, वेट अँड वॉच. हां, आता पुरुष आलाय, पुरुष पहिल्यांदा सांगतो, नंतर स्त्रियांचं घेतो म्हणजे मुलींचं. ठीक आहे. पुरुषासाठी काय आहे 100 गुणाची, दोघांनाही 100 गुणाची आहे. तर तुम्ही 16 मीटर तुम्हाला धावायचंय, 16 मीटर धावले तुम्ही तर आउट ऑफ इथं घ्यायचे 30 पैकी 30 मार्क इथं तुम्हाला मिळाले पाहिजेत. कारण की मित्रांनो, एक जागेसाठी 7 लोक येणार आहेत. जर तुम्ही फिजिकल चांगली केली तर त्या 7 पैकी एकामध्ये तुम्हाला यायचंय, या 7 मधून एकामध्ये यायचंय, फर्स्ट आला तरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्याच्यामुळं जशी लेखी महत्वाची आहे त्याही पेक्षा जास्त फिजिकल महत्वाची आहे, बरोबर आहे. लेखीमध्ये तुमचे हजारो ॲप्लिकेशन मधून त्या 100 वगैरे तुम्ही येणार आहे, 200 मध्ये, आणि फिजिकलमधून जे काही तुमचे 1500 ते 2000 काही जे लोक असतील त्याच्यामधून तुम्हाला 200-300 मध्ये यायचं आहे. ठीक आहे. तर त्यासाठी प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, म्हणून सराव चालू ठेवा फिजिकलचा. बघा आता 5 मिनिट 2 सेकंदात तुम्ही आला तर 30 गुण मिळणार आहे. आता मी बाकी सांगणारही नाही आणि तुम्ही हे गृहीतही धरायचं नाही, हे तुमच्यासाठी नाही आहे असं गृहीत धरा. ठीक आहे, हे नाहीये, फक्त तुम्हाला 5 मिनिट तुम्हाला काय लक्ष दिसलं पाहिजे, 5 मिनिट 10 सेकंद. मी काय म्हणतो, 5 मिनिटातच तुम्हाला आहे ना 30 म्हणजे 16 मीटर धावणं होणं पाहिजे आणि 30 गुण तुम्हाला आउट ऑफ 30 पैकी 30 शाबास रे असं लोकांनी तुम्हाला म्हणायला पाहिजे. हे साध्य करून दाखवायचंय. ठीक आहे. आता मी खालचं हे मोडून टाकलं, तुम्हाला गरज नाहीये. मी म्हणतो की सेवा अकॅडमीवर तुम्ही आला तर तुम्हाला याची गरज नाहीये, तुम्हाला 30 पैकी 30 नक्कीच तुम्ही सराव करून घेतलं तर भेटून जाईल. त्याच्यानंतर 20 गुण कशाला आहे, ते जमिनीपासून 33 फूट उंचीवरील खिडकीस लावलेल्या अल्युमिनियम एक्सटेन्शन शिडीवर खिडकीपर्यंत वर चढून त्या शिडीने खाली उतरवणे. बघा शिडी जी काही आहे ना अशी लावली जाणे, त्याच्यावर चढणे आणि उतरणे या संदर्भात 33 फुटाची ही जमिनीपासून 33 फूट असणार आहे आणि याच्यावर चढून उतरवणं हे याच्यासाठी 20 गुण आहेत. तेही बी तुम्ही 20 सेकंदापर्यंत आला तर 20 गुण आहेत. ओके, 20 सेकंद ते 25 सेकंद, 25 सेकंद मी म्हणतो ना हे विसरायचं, हे सोडायचंच नाही. प्रॅक्टिस करा, आजूबाजूला प्रॅक्टिस घेणारे असणार आहेत, तुम्ही प्रॅक्टिस करा म्हणजे जेणेकरून तुम्हाला हे होऊन जाईल. हां, आता फिजिकलचा क्लास लावा मी तर म्हणेन, हां, म्हणजे लगेच तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. आणि जर कुठे तुम्हाला क्लास भेटत नसेल ना, तुम्हाला खूप सोपं पद्धत सांगतो मित्रांनो. काय करा, आपल्या जवळ नगर परिषद जवळ असेल ना, बाकी झेड म्हणजे मला वाटतं की याच्यात नसतात, जिल्ह्याच्या ठिकाणी असतं, तर जिल्ह्याच्या ठिकाणी अग्निशमन केंद्र असतं, तिथं जावा आणि तुम्ही सांगा, लोक तयार आहेत, तुम्ही फक्त बोलते व्हा. तुम्ही म्हणाव दादा मामा जे काही तुम्ही म्हणत असाल की सर मला थोडं मी हे करतोय तर मला सीडीवरची अशी प्रॅक्टिस करायची, मला थोडं गाईड कराल का, नक्कीच तुम्हाला करतील. कोणालाही मदत करायला आवडतं मित्रांनो, ठीक आहे. तर हे मदत करा, म्हणजे मदत घ्या आणि अग्निशमन विभागाची, आणि 20 मिनिट जे काही तुम्हाला हे करायचं ना 20 सेकंदामध्ये तुमचं हे झालं पाहिजे, काय की टार्गेट अचीव झालं पाहिजे, चढणं उतरणं, ठीक आहे, हे करून घ्या. त्याच्यानंतर दुसरं जे काय आहे 20 गुण ते कशासाठी आहे, 20 किलो वजनाचं मानवी प्रतिकृती, म्हणजे असं गृहीत धरायचं की तुमच्या खांद्यावरती 20 किलो मानवाची प्रतिकृती, म्हणजे तुम्हाला बचाव कार्य करायचं आहे ना, अग्निशमन आहे तर अग्नीतून एखादी आग लागली तिथून एखाद्या लोकांना जर घ्यायचंय त्यांना उचलून घ्यावं लागेल ना, पळावं लागेल, तर ती प्रतिकृती मानवासारखीच म्हणजे 50 किलोची असेल आणि ती घेऊन चौकोनी मार्गाने, म्हणजे घर चौकोनीच असतं ना, तर किती 60 मीटर धावणं, जास्त धावायचं नाही, 60 मीटर धावायचं आहे चौकोनी मार्गाने. ते 20 मिनिटात 20 सेकंदात तुम्ही धावला तर 20 आउट ऑफ 20 मार्क पडतील. हे तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. नाही आणि नसेल तर तुम्हाला काय सांगितलं, अग्निशमन विभागात जावा, ती मदत करतील लोक. नसेल तर मी त्यांना सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणतो की दादांनो, भावांनो, की आपल्या आसपास आता बेकारी खूप वाढलेली आहे आणि तुम्ही नक्कीच या जे विद्यार्थी तुमच्याकडे येतील त्यांना मदत करा, तुमचे भाऊ समजून, तुमचे लहान मुलं समजून मदत करा, जेणेकरून तुम्हाला खूप चांगलं वाटेल. कारण की मदत केल्याच्या नंतर एक वेगळीच फिलिंग येते, कोणाला तरी आपण काहीतरी दिल्याचं, कोणाचं तरी समाधान केल्याचं, तर नक्कीच तुम्हाला आशीर्वादही लागतील त्यांचे. कारण की एका बेकारापासून बेकार तरुणांना तुम्ही सिलेक्शनसाठी मदत करताय, तो आयुष्यभर तुमचे ऋण विसरणार नाहीये. त्यामुळं तुम्ही नक्कीच त्यांना मदत करा आणि मला अपेक्षा आहे की आपण सर्व पुढे होऊन नक्कीच मदत करणार या तरुणांना, ठीक आहे. आणि तरुणांनो तुम्ही नक्कीच मदत घ्या, सगळं अग्निशमन विभाग तुम्हाला मदत करण्यासाठी तयार आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा की 20 फूट उंचीपर्यंत रस्सीवर चढणे आणि उतरणे यासाठी 20 गुण आहेत. याला बी काय आहे, रस्सी पूर्ण चढल्यास 20 गुण आणि ती 2/3 चढल्यास 10 गुण, असं ते कमी होणार आहे. आपण गृहीत धरू की तुम्ही पूर्ण चढणार आहेत, ठीक आहे. पूर्ण चढायची रस्सी प्रॅक्टिस करा, ही तुम्ही घरी करू शकता. आता पुलअप्स हे तुम्ही कुठेही करू शकता. हे पुलअप्सला तुम्हाला 10 गुण आहेत, बरोबर आहे. प्रत्येक पुलअप्सला अर्धा गुण, याप्रमाणे 20 पुलअप्स तुम्हाला काढायचे आहेत. 20 पुलअप्स काढले तर 10 गुण मिळणार आहेत. हे इझी मार्क आहेत. त्याच्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं की लेडीजसाठी काय आहे की लेडीजसाठी पण 100 गुणाची चाचणी आहे, फक्त त्यांना 1600 मीटर ऐवजी काय आहे की 800 मीटर धावणे आहे. किती मीटर? 800 मीटर धावायचं तुम्हाला. आणि लक्षात घ्या, हेच तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची वेळ आहे.
5 मिनिट 50 सेकंदात, म्हणजे सॉरी 2 मिनिट 50 सेकंदात, म्हणजे 2.75 मिनिटात तुम्हाला धावायचं आहे. मी तर म्हणेल 2.75 मिनिटाचंच तुम्ही टार्गेट ठेवा, जेणेकरून 30 गुण तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, आणि जसं कमी असेल तसं खाली होणार आहे, पण मी म्हणतो की याची वाटच बघा नका, याची अपेक्षाही नका ठेवू, हेच टार्गेट ठेवा 30 मिळवण्याचं. ठीक आहे, आता त्याच्यानंतर 33 फूट जे सीडीवरती मी म्हटलं होतं ना, तर त्या सीडीवरती चढायचं तुम्हाला. जर तुम्ही 20 सेकंदात चढला तर 20 गुण आहेत. हे 30 सेकंद, इथं 30 सेकंद आहे स्त्रियांसाठी, म्हणजे मुलींसाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर ते हे 30 सेकंदात चढायचा विचार करा, 20 पैकी 20 घ्या इथे. त्याच्यानंतर 50 किलो मानवी प्रतिकृती, त्याच्यात तुम्हाला 20 गुण मिळणार आहेत. इथे पुरुषांना होतं 50 किलोग्राम केजी, तर इथं तुम्हाला किती आहे 40 केजीचं घ्यायचं आहे. आणि 25 सेकंदापर्यंत तुम्ही जर केलं ते काम तर 60 मीटर धावला तर तुम्हाला किती 20 गुण मिळणार आहेत. त्याच्यानंतर गोळाफेक, हा गोळा तुमचा किती 4 केजीचा असणार आहे. मला वाटतं पुरुषासाठी 5 केजीचा की 6 केजीचा आहे, एकदा मी सांगून देतो, मी विसरलो I think. तर गोळाफेक नाही आहे तुम्हाला, हां ओके, गोळाफेक आहे 4 केजीचाच आहे पुरुषांना पण. हे घ्या, एक मिनिट एक मिनिट थांबा, स्त्रियांचं आहे, हे वरती असेल, थांबा, चुकीची माहिती नको व्हायला. ठीक आहे, तुम्हाला आहे का हे धावणे झालं. त्याच्यानंतर जमिनीपासून 33 फूट, हां 50 केजी मानवी प्रतिकृती घेऊन जायचंय, 20 फूट रस्सीखेच, रस्सीवर चढणे उतरणे हे तुमच्यासाठी आहे. आणि मुलींना काय आहे की गोळाफेक आहे. ठीक आहे, तुमच्यासाठी नाही आहे. गोळाफेक 4 केजीचं म्हणजे थोडक्यात पुरुषांना नाही आहे, मुलांना नाही आहे, मुलींना गोळाफेक आहे, त्यांना 10 गुण आहेत. आणि त्याऐवजी लांब उडी मुलींना आहे, त्यांना 10 गुण आहेत. आणि हे 6 मीटर व त्यापेक्षा जास्त गोळा गेले तर 10 आउट ऑफ 10 मार्क पडतील. आणि 15 फूट किंवा त्यापेक्षा जास्त लांब उडी गेली तर त्याला 10 गुण आहेत. त्याच्यानंतर पुलअप्स, याला 10 गुण आहेत पुरुषाप्रमाणे. एक पुरुषांना 20 पुलअप्स होते, इथे 10 पुलअप्स आहेत, 10 गुण तिथं आहेत. अशा प्रकारे ही टोटल माहिती दिलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे प्रश्न असेल तर आपल्या चॅनलवरती कमेंट करा किंवा टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही ॲडमिन ॲट सेवा टेलिग्राम जर तुम्ही घेतलं, ओपन केलं तर ॲड करायचे तर सेवा ॲडमिन या IDवरती तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता, तुमच्या काही शंका असेल तर. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, आपल्या मित्रांना वगैरे नक्कीच सुचवा. ठीक आहे.